शेतीत अधिक उत्पादन, निर्यातयोग्य गुणवत्ता आणि जमिनीची गुणवत्ता जपण्यासाठी फिनोझेन न्यूट्रिगेशन घेऊन आले आहे खतांची नवी आणि प्रभावी शृंखला. फिनोझेन म्हणजे गुणवत्ता, परिणामकारकता आणि विश्वासाचा संगम. आज ज्या शेतकऱ्यांनी फिनोझेनची खतं वापरली आहे त्यांचा अनुभव एकच सांगतो, फिनोझेनमुळं शेतीत खरोखरच फरक पडला. चला तर मग पाहूया सोलापूरच्या प्रदीप बागल यांच्या शेवगा शेतीत फिनोझेन खतांनी कसा क्रांतिकारी बदल घडवून आणलेला आहे.
नमस्कार, मी प्रदीप लक्ष्मण बागल, राहणार उघडेवाडी, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. मी नवीन शेती करायच्या शोधात असताना शेवगा हे पीक लावलं आणि त्यामध्ये फिनोझेनची खतं वापरली. त्यामध्ये मला अतिशय चांगला रिझल्ट आला. रिझल्ट असा आला की दुसऱ्या खताचा डोळ्यानं दिसण्याचा जो म्हणजे रिझल्ट आहे तो दिसत नाही. ह्याच्यामध्ये तुम्ही एखाद्या लाईनला सोडू नका आणि सर्व लाईनला बाकीला सोडा, त्यात तुम्हाला डोळ्याने रिझल्ट दिसेल. असे ह्याचे म्हणजे अतिशय मी कॉन्फिडन्सनं सांगू शकतो की रिझल्ट हा शंभर टक्के येणार. सुरुवातीला मी ह्याला चोवीस दहा दहा ही ग्रेड वापरली वाढीसाठी. नंतर फ्लॉवरिंगच्या स्टेजमध्ये दहा त्रेपन्न दहा हे ड्रीपमधून वापरलं. ग्रेड आहे फ्लॉवरिंगसाठी अतिशय चांगले आहे. झिरो पंचेचाळीस पंचेचाळीस फुगवण्यासाठी ग्रेड चांगले आहे. सात अकरा सदोतीस ही ग्रेड तुमची क्वालिटी आणि मालाला वजन शायनिंग चांगल्या पद्धतीने येत आहे. मी पूर्ण शेतीसाठी फिनोझेनचं मल्च वापरत आहे. ह्यानं मला असा फायदा होतोय की मुळी मुळीचं डेव्हलप चांगलं होतंय, तर तण म्हणजे खुरपणीसाठी खर्च अतिशय कमी येतोय आणि त्यामुळं झाडाची ग्रोथ अतिशय चांगली मला दिसून आली. त्यामुळं मी पूर्ण शेतीसाठी फिनोझेनचं मल्चिंग वापरलं आहे.
आता वेळ बदलाची, निवड करा फिनोझेन न्यूट्रिगेशनची. ती वापराल आणि जगाला सांगाल, समृद्ध शेतकऱ्याची निवड फक्त एकच, फिनोझेन न्यूट्रिगेशन.